Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आयटी क्षेत्रामध्ये कोणताही धोका नाही. आजच्या काळात विद्यार्थ्यांनी घाबरण्याची गरज नसून त्यांनी नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात केले पाहिजे. मार्केटमध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत, फक्त अद्ययावत कौशल्य अंगीकारणे गरजेचे आहे, असे मत आयटी क्षेत्रातील तज्ज्ञ अभियंता धोंडीराम कुंभार यांनी व्यक्त केले. पत्रकार महेश बरवटे यांच्याशी झालेल्या खास मुलाखतीत बोलताना कुंभार म्हणाले की, artificial intelligence, A I, machine learning M L ही क्षेत्रे वेगाने वाढत आहेत. या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची मोठी संधी विद्यार्थ्यांसमोर आहे. योग्य मार्गदर्शन आणि सातत्यपूर्ण शिक्षण घेतल्यास तरुणांना भविष्यकाळात उत्तम करिअर घडवता येईल. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानावरील भीती झटकून नाविन्यपूर्ण प्रगतीकडे पाऊल टाकण्याचे आवाहन केले.
चांगली आहे, कुठला स्कोप आहे, याबद्दल आम्हाला प्रेक्षकांना थोडक्यात माहिती द्याल?
नक्कीच नक्कीच महेश. तर ॲक्च्युली सध्याचं मार्केट पाहता अ, जसं सध्या वॅकन्सी म्हणजे वॅकन्सीची तर कमतरता आहेच, पण आपल्याला असं पण म्हणता येत नाही की जॉब नाहीत, आहे की नाही?
जॉब.
कारण कसं आहे, कॉम्पिटिशन स्पर्धा सर्व फील्डमध्ये आहे सध्या तरी. मग आता सर्वांचा गोल आय टीकडे जास्त आहे. आता मग ते आपण त्यांचा पेमेंट म्हणा किंवा स्किल म्हणा किंवा अजून कुठला उद्देश म्हणा, पण जास्त गोल आय टीमध्ये आहे. आणि आपण असं पण म्हणता येत नाही की जॉब नाही, आणि असं पण म्हणत म्हणू शकत नाही की भरपूर वॅकन्सी पण आहेत.
बरोबर आहे.
कारण सध्या मार्केट मार्केटला जर आपण बघितलं तर कॉम्पिटिशन पण आहे त्या लेवलचं. आणि महत्त्वाचं म्हणजे सध्याच्या मार्केटमध्ये ई आयनी बरीच ई आयनी पण जागा ऑलरेडी ऑक्युपाय केलेली आहे, घेतलेली आहे. म्हणजे फ्रेशरला लगेच जॉब जर लावायचं म्हणलं तर थोडं अवघड चाललं आहे सध्या. पण तरीही आपल्या जर आपल्याकडे जर स्किल असेल किंवा आपण काय म्हणतो आपलं नॉलेज असेल किंवा अनुभव असेल तर जॉब भेटणं सोपं आहे. जे जेवढं आपण समजतो तितकं तर अवघड नाही.
अ, आत्ताच्या विद्यार्थ्यांनी अ, कुठल्या गोष्टीचं नॉलेज जास्त अ, घेतला पाहिजे? कारण ए आय ही एक ब्रँच आलेली आहे आणि त्याचबरोबर आय टीमध्ये सध्या त्यांचा उपयोग जास्त होतो आहे. तर विद्यार्थ्यांनी कुठला ब्रँच चूज केली पाहिजे आणि त्यांचं भविष्य करिअर कुठल्या माध्यमामध्ये घडलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच मी या गोष्टीवरती थोडंफार सांगू शकेल.
हां.
तर कसं आहे, आता जे सध्याचं जे मार्केट आहे त्यानुसार आता दिवसेंदिवस नवीन नवीन टेक्नॉलॉजी लँग्वेज येत आहे. त्यानुसार आपल्याला प्रत्येक वेळेस जे नवीन लँग्वेज आली त्यासोबत आपल्याला अपडेट राह अपडेट राहणं पण गरजेचं आहे. म्हणजे मार्केटमध्ये एखादी नवीन लँग्वेज आली की ती शिकून घ्यावं घ्या घेणं आपल्याला गरजेचं आहेच. त्यासोबत जे सध्याचं जे प्रोफाईल आहे, जे सध्याची जी लँग्वेज आहे त्यामध्ये पण प्रोफिशियंट राहावं लागतं आहे. नवीन एखादी लँग्वेज आली ते पण शिकून घ्यावं लागतं आहे. तर मेन सांगायचा हेतू म्हणजे ज्या लँग्वेजमध्ये किंवा ज्या फील्डमध्ये आपली आवड आहे ते अगोदर निवडायचं. मग त्यामध्येच जर कुठले नवीन अपडेट आलं तर ते शिकत राहायचं, बस, बाकी काही नाही. आणि आपल्या अनुभव, आपलं अभ्यास जो आहे, जो स्टडी आहे, त्यामध्ये कन्सिस्ट कन्सिस्टन्सी ठेवणं गरजेचं आहे सध्या.
नक्कीच सर, हे तुमचं प्रेरणा आपल्या युवा पिढीला नक्कीच घडणार आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन प्रवीणसह आरंभ पर्व न्यूज, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.